आज आपण पाहणार आहोत ब्राह्मणी मटण, ते पण मेथीसोबत. आणि मस्त कडक हिवाळ्यामध्ये मेथी, मस्त फ्रेश हिरवीगार मेथी आणि त्यासोबत हे ब्राह्मणी मटण इतकं मस्त लागतं ना, एक वेळेस तुम्ही ट्राय करा, खूप छान लागतं. मस्त थंड थंड थंडीमध्ये मस्त मेथी तर सगळ्यांनाच हिरवी हिरवी मेथी आवडते आणि त्यासोबत हे ब्राह्मणी मटण, आहा हा, तुम्ही फक्त एकदा करून पहा, ट्राय करून पहा, जशी मी केली तशी करून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. चला तर सुरू करूयात ब्राह्मणी मटण मेथीमध्ये रेसिपी. मस्त ताजी ताजी मेथी घ्यायची, फ्रेश मेथी घ्यायची, मस्त धुवून घ्या, त्याला व्यवस्थित धुवून घ्या 2-3 पाण्यांनी. त्यानंतर आपल्याला अद्रक एकदम कमी वापरायची आहे, अद्रक, हिरवी मिरची पाहिजे तेवढी आणि कोथिंबीर आणि लसण याचं कूट केलं. तिखट मिरची तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही घेऊ शकता. सोयाबीन आपल्याला भिजत घालवायचे आहेत 5 ते 10 मिनिट. व्यवस्थित भिजून झाल्याच्या नंतर पुढची प्रोसिजर करूयात. हे बघा, एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी तेल टाकायचं आहे. जेव्हा आपण मेथीच्या भाजीला जेवढं तेल वापरतो त्यापेक्षा थोडं जास्तच तेल घ्या. त्यानंतर इथे आपल्याला जे आपण मिक्सरमध्ये कूट केलेलं आहे मिरची, थोडीशी अद्रक, लसण आणि कोथिंबीर, ती पेस्ट मी इथं टाकून देत आहे. ती पेस्ट किंचितशी ब्राऊन होजेपर्यंत आपल्याला इथं टाकून व्यवस्थित मिक्स करत राहायची आहे, व्यवस्थित परतून घ्यायची आहे. जास्त करपू पण द्यायची नाही आपल्याला आणि एकदमच ब्राऊन ब्राऊन कलर यायला नाही पाहिजे. थोडीशी ब्राऊन झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे कांदा. कांदा मी एक घेतलेला आहे मीडियम साईजचा, व्यवस्थित बारीक कट करा आणि यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. कांदा पण थोडा ब्राऊन होऊ द्या, तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली करपू नये. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे मेथी. मेथी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो. मी एक छोटा टोमॅटो इथं घेतलेला आहे. जशी मी प्रोसिजर सांगत आहे तशीच करा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. जे खालची बाजू आहे ती वरच्या साईडला करायचे. हे बघा, जसं मी करत आहे तसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे खालच्या साईडला आपण पूर्ण जे मसाला आपला आहे जो भाजला गेलेला आहे तर ते करपायला नाही पाहिजे आणि पूर्ण मेथीला मसाला लागला पाहिजे. त्यामुळं आपल्याला व्यवस्थित मेथी परतून घ्यायची आहे. 2-3 मिनिटासाठी ही मेथी परतून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे ब्राह्मणी मटण. आपण जे भिजवत घातलेलं होतं तर त्यामधलं आपल्याला पाणी पूर्ण काढून टाकायचं नाही, म्हणजे तेला न पिळताच आपल्याला इथं टाकून द्यायचं आहे.
हे आपण सोयाबीनच्या वड्या पण म्हणतो, कोणी कोणी सोयाबीन म्हणतं, कोणी कोणी ब्राह्मणी मटण म्हणतं. तर जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी पण, आणि जे कोणी नॉनव्हेज सोडणार आहे पण त्यांना सुटत नाही, तर तुम्ही एकदा हे भाजी ट्राय करून पहा. तुम्ही नॉनव्हेजसुद्धा विसरून जाल, एवढी खूप छान भाजी लागती, खूप छान टेस्ट लागती. हे बघा, परत आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, ज्यामुळं सगळीकडे आपण जे टाकलेलं ब्राह्मणी मटण जे आहे ते पूर्ण सगळीकडं मिक्स झालं पाहिजे आणि मसाला त्याला पण लागला पाहिजे, सोयाबीनला पण मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. त्यामुळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर टाकणार आहोत आपण मीठ. मीठ तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही टाकून घेऊ शकता तुमच्या चवीनुसार. मीठ टाकायचं आणि व्यवस्थित परत मीठ सगळीकडे लागलं पाहिजे, त्यामुळं आपल्याला 1 मिनिट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मस्त छान मिक्स झालेलं आहे. त्यानंतर व्यवस्थित मेथी शिजण्यासाठी आणि सोयाबीन शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर जे कूट मी केलं होतं मिक्सरच्या भांड्यात त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून विसळून टाकलेलं आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिट एक प्लेट झाकून ठेवायची आहे त्यावरती, ज्यामुळे आपली व्यवस्थित मेथी आणि ब्राह्मणी मटण शिजून जाईल. तर आपली अप्रतिम अशी युनिक रेसिपी ब्राह्मणी मटण मेथीमध्ये अप्रतिम अशी मस्त स्मेल येत आहे, खूप छान लागते. एक वेळेस ट्राय करून नक्की पहा, कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली ते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. इथपर्यंत बघितले आहातच तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशीच नवीन नवीन युनिक रेसिपीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला, तोपर्यंत आनंदी राहा, सुखी राहा, मस्त खा, मस्त राहा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अशाच एका युनिक रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.